चार हजार कोटी रुपये खर्च केले.
उद्धव ठाकरे यांचा आज पासष्टावा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने मातोश्री बाहेर फुलांची सजावट केली असून महाराष्ट्रभरातून शिवसैनिक मातोश्रीवर जमलेले आहेत आणि त्यांनी आपल्या लाडक्या नेत्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत. सोबतच कावड यात्रात पायी चालत काही कार्यकर्ते मातोश्रीवर दाखल झालेले आहेत. उद्धव ठाकरेंना कावड भेटवस्तू देण्यात आलेली आहे. दुसरीकडे नाशिक बंगळुरूवरून शिवसैनिक मातोश्रीवर आलेले आहेत आणि उद्धव ठाकरे पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत अशी इच्छा कार्यकर्त्यांनी यावेळी व्यक्त केलेली आहे. उद्धव ठाकरेंनी या शिवसैनिकांचा मान राखत मातोश्री बाहेर येऊन शुभेच्छांचा स्वीकार केला आणि त्यांना सेल्फी देखील काढू दिलेला आहे. उद्धव ठाकरेंचा आज पासष्टावा वाढदिवस आहे. या निमित्ताने राज्यभरातून कार्यकर्ते मातोश्रीवर दाखल झालेले आहेत. मातोश्रीवर फुलांची आकर्षक अशी सजावट देखील करण्यात आलेली आहे. कार्यकर्त्यांनी नेमक्या काय प्रतिक्रिया दिलेल्या आहेत आपण पाहूयात.
हर तालुका प्रमुख मला ठाण्यापर्यंत सहकार्य करत गेले. आपले एकशे आठ नंबरची शाखा शाखा प्रमुख आपले शैलेश भाऊ पवार यांनी सुद्धा खूप सहकार्य केलं. आणि उद्धव साहेबाला आम्ही एकच सांग सांगून इच्छितो की आपली भरभराटी हो, आपल्या पक्षाची भरभराटी हो आणि आपलं आयुष्य सुखा समाधानाने जावो. पक्षासाठी, कार्यकर्त्यांसाठी मी खूप खूप उद्धव साहेबाला शुभेच्छा देण्यासाठी इथं दरवर्षी येत असतो.
कुशावर्तावरनं पूजा करून तिकडनं त्र्यंबकेश्वरनं पाणी भरली गेलं आणि तिकडनं मग चप्पल बिना चप्पलचे हे आणि मी चप्पल घालून आलो. तर आम्ही इथपर्यंत आलोच. ठिकठिकाणी आम्हाला सहकार्य केलं लोकांनी खूपसं आणि उद्धव साहेबांचं आरोग्य चांगलं राहावं आणि पंतप्रधानपर्यंत ते जावं हीच आमची अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उद्धव ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या एका शिवसैनिकाने सोयाबीनची माळ दिलेली आहे. त्यावेळी सोयाबीनचे दर आणि कापसाचे दर याबाबत उद्धव ठाकरेंसमोर सरकारवर टीका देखील केलेली आहे. यावेळी सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकरी जागा दाखवेल असा इशारा सुद्धा या शिवसैनिकाने दिलेला आहे. यावेळी उद्धव ठाकरे यांनी या शिवसैनिकांचे सर्व मनोगत ऐकून घेतलेले आहेत.
उद्धव साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, सोयाबीनला आठ हजार रुपये क्विंटल भाव होता. आता मिंदे ना फडणवीस सरकार आहे, चार हजार दोनशे रुपये क्विंटल भाव आहे. सोयाबीनचा उत्पादन खर्च सुद्धा निघत नाही. कोरोना काळात साहेबांना राज्य चालवलं. महाराष्ट्र शासनाच्या तिजोरीत एक रुपया नसताना शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली. कापसाला बारा ते चौदा हजार रुपये क्विंटल भाव दिला. आता फक्त सात हजार रुपये क्विंटल भाव आहे. या दळभद्री सरकारला सांगू इच्छितो, निवडणुकीच्या पहिले निवडणुकीच्या पहिले सोयाबीन निघणार आहे. जर सरकारने भाव दिला नाही तर तुम्हाला सांगतो, शेतकरी तुम्हाला भाव दाखवतील.
गुजरातमधून औरंगजेबाचे कितीही चेले चपाटे आले तरी त्यांना महाराष्ट्रात शिवसेनेला संपवता येणार नाही अशी टीका संजय राऊतांनी केलेली आहे. ठाकरेंचं नेतृत्व संपवता येणार नाही, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आणि इथे फक्त छत्रपती शिवाजी महाराज यांचा फॅन क्लबच चालतो असे यावेळी ते म्हणालेले आहेत. आपण पाहूयात.
गुजरातमधून औरंगजेबाचे कितीही चेले चपाटे आले गुजरातमधून तरी त्यांना महाराष्ट्रात शिवसेनेला खतम करता येणार नाही, ठाकरेंचं नेतृत्व संपवता येणार नाही. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आणि इथे फक्त छत्रपती शिवाजी फॅन्स क्लबच चालतो.